माळशेज घाटातून एक दुर्दैवी बातमी समोर येत असून माळशेज घाटातील बोगद्याला लागून असणाऱ्या मंदिराशेजारी एका रिक्षावर दरड कोसळली असून त्यात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई येथून भालेराव कुटुंबातील सदस्य रिक्षाने जुन्नर तालुक्यातील मुथाळणे या ठिकाणी येत असताना माळशेज घाटात असणाऱ्या मंदिरानजीक त्यांच्या रिक्षावर दरड कोसळून त्यात स्वयं भालेराव या 6 वर्षाच्या मुलासह त्याचे चुलते राहुल भालेराव वय वर्ष 40 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर स्वयंचे वडील व आजी या घटनेत किरकोळ जखमी झाले असून ओतूर येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान माळशेज घाटात तुफान पाऊस सुरू असल्याने वाहन चालकांनी खबरदारीने आपली वाहने चालवावीत.